नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रातून आपल्या NAVKRANTI AGRO agency पंढरपूरला आपले शेतकरी बांधव भेट देत असतात. तर सर्वप्रथम सगळीच जण दुकानला येताना आपल्याकडे काही ना काही वस्तू, पॉवर विडर असेल, कोळपणी यंत्र असेल, ट्रॅक्टर असेल, विविध प्रकारची अवजारं खरेदी करत असतात. परंतु दुकानदाराचं यश हे कधी असतं, तर तिथं एखादी वस्तू वर्षभर चालली आणि शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला आणि मग तो शेतकरी सांगतो की बाबा दुकानदार म्हणजे NAVKRANTI AGROमध्ये तुम्ही जावा आणि तिथं मी वापरली वर्षभर आणि मग तुम्ही ही वस्तू घ्या. तर आज आपल्याला असेच आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत की त्यांच्या शेजारी त्यांच्याकडून ऐकूया की किती दिवस त्यांनी वापरली त्यांच्या मित्रांनी आणि मग ते कसे आले, नाव जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नावाचं जे बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नाव सांगा तुमचं पूर्ण.
राम गणपत लोभे,
हां, तालुका, जिल्हा?
तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
बरं, इतक्या लांबून कसं काय आला इथं म्हणजे?
तुमच्या मशीनची म्हणजे आम्हाला समजलं की मशीन चांगली चालते, चांगलं काम करते.
अगोदर कोणी वापरली का तिथं?
वापरलेलं आहे. शेजारी तमनाथ गाव म्हणून आहे आमच्या, तर दाभाडे.
हां, काय नाव त्यांचं? दाभाडे, बरं.
इतर ठिकाणी पण नागपूर, सातारा इकडे पण ती अशी दुकानं आहेत, पण याचं रेकॉर्ड चांगलं आहे असं ते शेजारी ज्यांनी नेलेलं आहे त्यांनी सांगितलं.
हां हां आहेत. हां, असं कोणी सांगितलं तुम्हाला? हां, म्हणजे ते किती दिवस वापरतात?
ते आता एक वर्षभर झाला त्यांना, चांगला रेकॉर्ड आहे त्या मशीनचा आणि चांगली पॉवर विडर ते चांगलं चालतं.
हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, यांचं म्हणणं की त्यांच्या शेजारी गावामध्ये त्यांचे मित्र असतील किंवा पाहुणे असतील, कोण होते तुमचे गावाचे?
आणि शेजारी गाव आहे आमचे. हां
तर त्यांनी अगोदर हे मशीन वापरली एक वर्ष पॉवर विडर, आणि पॉवर विडर वापरल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की यांना पण पॉवर विडर घ्यायचा आहे लोभी सरांना.
हां,
आणि मग तुम्हाला सांगितलं असेल की बाबा जावा, ते आपल्यात भरोशाचं दुकान आहे. आणि काय सांगितलं?
तिथे चांगली म्हणजे एकंदरीत तुमची चांगली तिथे सर्व्हिस होईल अशा, आणि मटेरियल चांगलं आहे, चांगलं चालणारी वस्तू आहे, तुम्ही जा तिथे घेऊन या.
सर्व्हिस आहे. हा हा, तर
आणि अजून दुसऱ्या एक दोन ठिकाणी मी चौकशी केली, त्यांनी पण सांगितलं, पण त्यांनी इथून नेलं का ते विचारलं ना मी, पण म्हणजे चांगलं चालतंय असं म्हणून.
हा हा, बर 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 बर, ठीक आहे, ठीक. तर मित्रांनो, त्याचबरोबर त्यांचे या ठिकाणी काय नाव तुमचं सांगा?
सुभाष लोभे.
सुभाष लोभी. तुमचं नातं काय?
आमचे पुतणे आहे पकडा.
पुतणे. तर हे चुलत्या पुतण्याची जोडी आहे.
तर या ठिकाणी पॉवर विडर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांना कुठला पॉवर विडर खरेदी केला काय, जरा गाडी वगैरे खोलून दाखवता का आम्हाला, म्हणजे बाबा कसं कुठला घेतला काय. तर आता ह्यांची गाडी स्वतःची गाडी घेऊन आलेले आहेत ते. तर आपण पॉवर विडर येऊया, त्यांनी कुठला घेतलाय पाठीमागच्या बाजूनं खोलून दाखवा. आणि जर आपल्या दुकानला यायचं असेल तर NAVKRANTI AGRO agency या ठिकाणी रिलायन्स पेट्रोल पंप आहे बघा, रिलायन्स पंप दाखवा. तर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी हे आपलं NAVKRANTI AGRO agency असं हे 4 मजली दुकान आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे लोभी कुटुंब आहे ते सहकुटुंब देवदर्शनासाठी आलेलं आहे. अशा पद्धतीनं पॉवर विडर ह्यांच्या इको गाडीमध्ये आपण यांना व्यवस्थित असा भरून लोखंडी चाका असतील, त्यानंतर हा रोटर असेल आणि हा पॉवर विडर सगळं चालू करून यांना आपण दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जरी आला तरी तुमच्या या अशा गाडीमध्ये आपण भरून देऊ शकतो. मग तुम्हाला जे आम्ही इथून पाठवत असतो तर मित्रांनो त्याचं भाडं पण काय दिलं का तुम्हाला?
हो, भाडं पण दिलं आमच्या, म्हणजे त्यांच्या आपल्या
हा, जे ट्रान्सपोर्ट आहे आपलं इथून समजा आता 400-500 किलोमीटरवरचं जे काय VRL किंवा इतर त्यांना देतात, तर आम्ही ह्याच्यामध्ये मायनस करून तुम्हाला
भाडं आम्हाला दिलेलं आहे.
हा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या NAVKRANTI AGROमध्ये सहर्ष स्वागत करतो. या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
आणि शेतकऱ्याला हे पण वाटतं, चला देवाचं दर्शन पण होईल.
<laughs> बरं, म्हणजे दर्शनाचा लाभ होतोय आणि दुकानात आपल्याला शेतीसाठी विटर पण घेतो,
<laughs> आणि हा एक अजून महत्वाचा फायदा आहे, प्लस पॉईंट.
प्लस पॉईंट होतोय. बरोबर. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं यांना आपण पॉवर विडर दिलेला आहे. तुम्ही सुद्धा या आणि खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.